श्री अजित लांबे आणि तसंच आमच्या गोरिवलेताई, कुंभताई या सर्वांचं शब्दसुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या सन्माननीय मान्यवरांचं स्वागत करावं. जसं की आपणास माहितीच आहे, सालाबादप्रमाणे मुलांच्या शैक्षणिक वाटचालीला प्रोत्साहन मिळावं, विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य गाठता यावं या उदात्त हेतूने गेली अनेक वर्ष आपण हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम करत आलो आहोत आणि यापुढेही करत राहणार आहोत. आणि याच निमित्ताने या ठिकाणी आपण एकत्रित बसलेलो आहोत. मुलांना बक्षीस देऊन, मुलांना भेटवस्तू देऊन, त्यांना प्रोत्साहन देऊन त्या ठिकाणी त्यांच्या येणाऱ्या शैक्षणिक वाटचालीसाठी आपला खारुताईचा वाटा लागावा या हेतूने हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी मी पुन्हा एकदा उपस्थित असणाऱ्या सर्वांचे शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो आणि अधिक वेळ न घेता कार्यक्रमाला सुरुवात करतो. कार्यक्रमाचं स्वरूप जे आहे त्या स्वरूपाबद्दल मला थोडंसं सांगावं वाटेल की बदलती शैक्षणिक धोरणं आणि बदलतं त्या ठिकाणी हे वातावरण पाहिलं, शिक्षणाचं वातावरण पाहिलं तर येणाऱ्या सत्ता येणाऱ्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकाव धरता यावा यासाठी आपण वेगवेगळ्या कॅटेगरीज पाडलेल्या आहेत. जसं की प्ले ग्रुप, नर्सरी इथून मुलांच्या शिक्षणाला सुरुवात होते, तो एक गट असेल. पहिली ते चौथी हा प्रत्येकाच्या आयुष्यातील प्राथमिक आणि पायाभूत शिक्षणाचा टप्पा. त्यानंतर शासनाच्या नवीन धोरणाप्रमाणे इयत्ता पाचवीला पर्सेंटेज आलेले आहेत, म्हणजे नापास होण्याचे जे त्या ठिकाणी नियम होता तो नियम पाचवीला आलेला आहे. तसंच आठवीला सुद्धा हा नियम लागू आहे. आणि नववी, दहावी तसंच त्या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण या सर्व मुलांची टक्केवारी या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला बोलावणार आहोत आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा यथोचित सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या वाडीतील ज्येष्ठ नागरिक श्री चंद्रकांत गोरिवले यांना मी अशी विनंती करतो की त्यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण सोहळा त्यांनी संपन्न करावा. सुरुवातीला प्ले ग्रुप आणि प्ले ग्रुपमध्ये नाव नोंदणी केलेली आहे राजवीर गोसावी. राजवीर गोसावी.
संबंधित विद्यार्थी जे आहेत ते केवळ शिक्षणाच्याच प्रक्रियेत पुढे नसून आपण ज्यावेळी शाळा वेळेस भजनं गातोय, ईश्वराचं नामस्मरण करतोय, त्या भजन सुधनमध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या स्वरूपाच्या मोलाचं सहकार्य आहे. द्वितीय आहे आदर्श मादगे. आदर्श मादगे, मला वाटतं त्यांचे पालक जर असतील उपलब्ध किंवा त्यांच्या जवळपासचे कोणी नातेवाईक असतील तर त्यांनी कृपया या बक्षिसाचा स्वीकार करावा. आदर्श मादगे. तृतीय आहे आरुष लांबे. आरुष लांबे. आरुष लांबे. त्यानंतर रियांश डिके. रियांश डिके. रियांश डिके. वेदांत गोरिवले. वेदांत गोरिवले. या लहानग्याचा उत्साह जो आहे तो उत्साह आपण या ठिकाणी. आणि नंतर आहे मिश्का गोसावी. मिश्का गोसावी. ही मुलं न चुकता या गणेशोत्सवाला आपल्या वाडीमध्ये आवर्जून उपस्थित असतात आणि आपल्या या भजनाचा किंवा इतर जे काही कार्यक्रम असेल त्यांचा उत्साह द्विगुणित करतात. तदनंतरचा बक्षीस समारोह मी संदीपजी गोसावी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते संपन्न करावा. पुढचा गट आहे इयत्ता पहिली ते चौथी. त्यात प्रथम आहे वेद गोसावी, ज्याने चौथी इयत्ता उत्तीर्ण केलेली आहे. वेद गोसावी. उत्कृष्ट भजन, उत्कृष्ट वादन आणि उत्कृष्ट गायन अशा तीन गुणांची कसोटी असणारा आपला हा वेद इयत्ता चौथी पास आउट झालेला आहे. योग डीके. योग डीके आंतरशालेय चित्रकला स्पर्धेत सुद्धा याने बाजी मारलेली आहे. चित्रकला स्पर्धेत सुद्धा क्रमांक राहिलेला आहे. वेदिका गोरिवले. वेदिका गोरिवले इयत्ता तिसरी उत्तीर्ण आहे. वेदिका गोरिवले. आणि त्यानंतर रुद्र गोरिवले.
इयत्ता पहिली उत्तीर्ण झालेली आहे. रुद्र मोरे, रुद्र मोरे. तदनंतर पाचवीचा एक महत्त्वाचा टप्पा आणि ज्यामध्ये पर्सेंटेज मिळवून एक विद्यार्थी आपल्याला आपल्या वाडीतील सर्वात महत्त्वाचा विद्यार्थी प्रणव गोसावी पाचवी इयत्ता उत्तीर्ण झालेला आहे. याने सुद्धा वादन क्षेत्रामध्ये तबल्याचा हाताने म्युझिकल क्लास लावलाय. सुंदर पद्धतीने तो तबला वादन सुद्धा करतो. इयत्ता पाचवी उत्तीर्ण झालेला आहे. तदनंतरचं बक्षीस त्या ठिकाणी मी अजित लांबे यांना विनंती करेल की त्यांनी पुढील बक्षीस समारोह आपल्या हस्ते संपन्न करावा. पुढचा गट आहे इयत्ता सहावी सातवी. नियती गोसावी सहावी उत्तीर्ण. नियती गोसावी सहावी उत्तीर्ण. स्वरा लांबे, स्वरा लांबे इयत्ता सहावी उत्तीर्ण. इयत्ता सहावी उत्तीर्ण. तदनंतर आहे मनस्वी गोसावी सातवी उत्तीर्ण. मनस्वी गोसावी सातवी उत्तीर्ण. यानंतर आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे दहावी. अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा ज्या विद्यार्थ्याने आपलं स्वतःचं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या नवतरुण सेवा संस्थेचं नाव उज्ज्वल केलंय, असा दहावीचा विद्यार्थी, दहावीचा पास झालेला विद्यार्थी कुमार यश डीके शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के इतके गुण मिळवून हा विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे. अतिशय शांत स्वभाव आणि सोबतच ही शैक्षणिक गुणवत्ता त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद अजित. तदनंतरचं बक्षीस वितरण आदरणीय आमच्या तुलाताई यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुढचा गट आहे महाविद्यालयीन गट आणि यामध्ये प्रथम मी नाव घेईन कुमारी अन्वी लांबे, जिने ग्रॅज्युएशन आज कंप्लीट केलंय आज मितीला, आणि यांना बक्षीस वितरित करतायत आमच्या तुलाताई. अन्वी लांबे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर आहे सिमरन गोसावी. सिमरन गोसावी अकरावी उत्तीर्ण झालेली आहे आणि आता ती बारावीमध्ये शिकत आहे. मला वाटतं पुढील वर्षी दहावीचा रेकॉर्ड मोडून बारावीमध्ये अतिशय उत्तीर्ण रेकॉर्ड निर्माण करेल, नवीन रेकॉर्ड निर्माण करेल. त्यानंतर आहे Sahil D K. Sahil D K computer science आणि याच्या प्रथम वर्षामध्ये हा शिकत आहे साहिल डी के. आणि त्याचसोबत निहारिका गोसावी, निहारिका गोसावी इयत्ता बारावी उत्तीर्ण होऊन तिने बहुमान कलश संपादन केलाय. निहारिका गोसावी. धन्यवाद कुंभाताई. यानंतर आपल्या गावचे प्रथम नागरिक श्री प्रमोदजी डिके यांना मी दोन मिनिटं व्यासपीठावर आमंत्रित करतोय. आपल्याकडे गणेशोत्सवानिमित्त काही पाहुणे येतात, त्या पाहुण्यांचा सत्कार त्यांच्या हस्ते व्हावा अशी मी सर्वांच्या वतीनं नम्र विनंती करतो. पाहुणे मंडळीमध्ये निखिल कदम, इयत्ता नववी उत्तीर्ण. निखिल कदम न चुकता दरवर्षी गणेशोत्सवासाठी येणारा हा निखिल भजनाच्या शेवटच्या पाळीपर्यंत गावाकडे येणे जाणं असतो आणि त्याचा हौस आपण आज मुजरा करतोय. त्यानंतर आहे निकिता कदम, दहावी उत्तीर्ण. निकिता कदम ही सुद्धा विद्यार्थिनी आपल्याकडे गणेशोत्सवासाठी नियमितपणे उपस्थित असते. निकिता कदम. मनस्वी बोरगडे, मनस्वी बोरगडे इयत्ता सातवी उत्तीर्ण. मनस्वी बोरगडे इयत्ता सातवी उत्तीर्ण. आणि यावर्षी प्रथमच आपल्याकडे पदार्पण झाले तिचं निकिता फसाले. निकिता फसाले. धन्यवाद मनस्वी. मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी सुद्धा माझी एक विनंती आहे, जर चुकून कुणाचं नाव राहिलं असेल, नजर नजर तरीकानं चुकीनं किंवा भूल चुकीनं कोणाचं नाव घेण्याचं राहिलं असेल तर त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाईल. तत् तदनंतर मी काही आभार प्रदर्शनाचा एक औपचारिक कार्यक्रम या ठिकाणी घेतो. अगदी दोनच मिनिटं, कारण आपल्या सगळ्यांना महाआरतीसाठी सज्ज व्हायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित आपला सर्वांचा लाडका आणि सोबतच मी त्याचं वर्णन असं करेन की अगदी कमी वयात देशाच्या सीमेवर संरक्षणाची भूमिका बजावणारा आपला भारताचा नागरिक, आपल्या लांबेवाडीचा नागरिक आणि आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी हा अतिशय लाडका विद्यार्थी, माझा तर विद्यार्थी आहे कुमार अजित लांबे याचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन, कारण अतिशय व्यस्त प्रमाणपत्र असताना सुद्धा त्यांनी गणेशोत्सवासाठी इथे हजेरी लावली. केवळ हजेरी नाही तर आपण सर्वजण भजन ऐकत होता, त्या भजनामध्ये अगदी आपल्या सर्व संगीताची जी साथ आहे, पियानोची जी साथ आहे, ती साथ त्यांनी दिली अगदी शेवटपर्यंत आणि याच्याही पुढे तो देत राहणार आहे. माझी विनंती असेल की त्यांनी दर गणपतीला गणेशोत्सवाला या ठिकाणी यावं आणि या समारोहाचा समारोहाचा सोहळा आणखीन उत्तेजित करावा. त्यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करू इच्छितो की मुकेश गडिवले, श्री मुकेश गडिवले यांनी कृपया व्यासपीठावर यावं दोन मिनिटासाठी. आज आपण इथे पाहतो, ऐकतोय, तुम्ही सर्वजण ऐकताय की आपली जी साऊंड सिस्टम आहे, साऊंड मिक्सर आहे आणि हे जे दोन बॉक्स वाजतायत आपले, ते केवळ आणि केवळ एका शब्द, म्हणजे प्रश्न पडला होता की काय करायचं, पण एका मिनिटाच्या आत त्यांनी निर्णय घेऊन त्यांच्यातर्फे आपल्या नवतरुण सेवा संस्थेला बक्षीस रूपात त्यांनी साऊंड मिक्सर आणि दोन बॉक्स दिलेले आहेत. तर त्यांचे मी शब्दसुमनाने आभार. Thank you. सोबत व्यासपीठावर उपस्थित आमचे चंद्रकांतजी गोरिवले यांनी आपल्या नवतरुण सेवा संस्थेसाठी जे वाद्यवृंद आहे, टाळ असतील किंवा त्या ठिकाणी ढोलकी असेल, ती सुद्धा सुपूर्द केलेली आहे. त्यांचे सुद्धा मी शब्दसुमनाने आभार मानतो, आभार व्यक्त करतो. आणि सोबतच हे जे सगळे त्या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण गणेशोत्सवानिमित्त एकत्रित जमलो आहोत, तुमच्या उत्साहाशिवाय हा कार्यक्रम अगदी अधुरा आहे, अधुरा आहे. आणि म्हणून इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतोय आणि सर्वांच्या संमतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि थोड्याच वेळात अगदी वेळेचं वेळेची मर्यादा लक्षात घेता सगळ्यांनी याच ठिकाणी आपल्याला महाआरतीला सुरुवात करायची आहे. बोला ganpati bappa मंगलमूर्ती.